मित्रा, काय नाव तुझं?
अनिकेत घोरपडे, ढवळ.
कुठलं गाव? ढवळ. आणि आज कोणाबरोबर पळाली गाडी?
आज कॉकटेल सुंदर.
कॉकटेल आणि सुंदर, कॉकटेल उर्फ सुंदर बरोबर पळाली. तुमच्या बा आदतचं नाव काय?
हा, आदतचं नाव सुंदर, दोन्ही सुंदर आहेत.
आदतचं नाव काय? दोन्ही सुंदर सुंदर पळाल्यात मित्रांनो. सेमी तीन मध्ये ना?
सेमी तीन मध्ये.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
गांधी दोन्ही गांधी.
कितव्या कितव्या सेमीत पळाला दादा? पहिल्या सेमीत.
हा.
आज कुणाचा बर्थडे?
बड्डे शेठचा आहे, दाजींचा
शेठचा बर्थडे का? बर बर, बर्थडेला गिफ्ट आहे.
बड्डे गिफ्ट आहे.
बर बर, चला पहिल्या सेमीत पळाला मल्हार. आणि काय नाव आहे त्याचं?
जीवा विटेकर, सासवड.
जीवा. बर चला, विट्याचा जीवा आणि मल्हार आहे मित्रांनो. चालतंय. किती वाजता नियोजन?
रात्री अकरा.
अकरा वाजता. बर बर. नाव काय तुझं?
पंकज असते.
किती वेळा सेमीत पळाली गाडी?
चौथ्या, दुसऱ्या दुसऱ्या.
दुसऱ्या सेमीत. आज कुणाचा कसा पायरा होता? कोण कोण होता आज?
हा, के जपान वादळ.
वादळ. वादळ कुठले?
वडूच.
आणि ते हे चेतक
के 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 जप कासारवाडीचा.
काय नाव आहे त्याचं?
केजप केजेप
केजीएफ. बर बर, कुठला आहे तो?
कासारवाडीचा.
बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा.
दादा, आज किती वेळा सेमीत पळाली गाडी?
आता चौथ्या सीमित गाडी पळाली.
चौथ्या सेमीत. आज आ, कोणता बैल होता तुमचा?
तानाजी.
कुठ? बर बर. आणि त्या पलीकडच्या बैलाचं आदतच?
मुरलीधर शेडगे चितळी.
चितळे बाबेडॉन. बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला. जय शेठ सोनारपाडा पन्नास पन्नास सोन्या. बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. श्रीकांत जगताप.
कुठलं गाव?
पंधरे. पंधरे.
पंधरे. सकाळी भेटला होता मला वाटतं आपण.
हा, भाऊ भेटला असताना आमचं गणेश शेठ जगताप.
सकाळी भेटलो होतो आपण. बरोबर, गणेश शेठ जगताप, बरोबर आहे.
हा,
आणि आज अं, कोणाला घेऊन आला होता?
सगळीच पोरं आली वीस पंचवीस बैल.
बैल कोणते आणली होती?
फलटण मधल्या खुंट्यांचा, कुठल्या खुंट्यातला पिले आहे.
पिल्या का? आदत आहे का दो आदत आहे का?
आदत आहे, आदत आहे.
आणि दुसरा कुठला होता?
आपला बैल दुसरं चौसा आहे, पंधारेकरांचा आहे.
चौसा आहे. पंधारेकर, पंधारेकरांचा. बरं बरं. आणि ह्याचा आदतचं नाव काय म्हणाला?
पिल्या, पिल्या कलाटे पाटलांचा पिले.
पिल्या आहे मित्रांनो. ओके, पाचव्या सेमीत पळाली मित्रांनो. हे फायनल साठी पात्र आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ही सहाव्या सेमीमध्ये पळाली. काय नाव आहे आदतचं? कुठला आहे शंभू? वा वादळ. आणि पलीकडच्याचं नाव काय? संभा बकालेंचा सुंदर आहे. आणि अच्युत ड्रायव्हरने गाडी चालवली. चला शुभेच्छा तुम्हाला. सेमी क्रमांक आठ मध्ये पळालेली अं, रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि हा महाकाली. कुठला आहे दादा? हा कडे. मित्रांनो, ही गाडी फायनल साठी पात्र ठरलेली आहे. चला शुभेच्छा. दीड वाजता झाले का? सक्सेस झाले. ओके. हो, जावेद भाईंचा सर्जा आणि आनंद आप्पांचा राजा हे सुद्धा नवव्या सेमी फायनल मध्ये पळालेत. हे पण फायनलला पात्र ठरलेले आहेत. अकरा नंबर तासाने पळाले, कडनी पळाले आणि छोट्याने गाडी चालवली मित्रांनो. मित्रांनो, हे आनंद आप्पांचा वासरू आहे, राजा आहे, आदत म्हणून हा.
शंकर केदारी.
काय नाव आहे आदतचं? कुठलं गाव? जुन्नर. जुन्नर, चाळीस गाव. आणि ह्याचं नाव ह्याचं नाव भद्रा आहे मित्रांनो.
मी पळाली. नाव काय तुमचं? काय हो, आदतचं नाव काय? शंभू. आणि त्याबरोबर कोण पळाला?
मोहन शेठ कामटे.
हा, ह्याचं नाव काय?
मोहन शेठ कामटे, देवडीकरांचा सावकार.
सैतान.